बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामधून महिलेच्या पर्समधील दागिन्याची चोरी करण्यात आली. अनोळखी दोन महिलांच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 4/7/2024 रोजी दुपारी 1:30 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 6/7/2024 रोजी दुपारी 3 वाजून 4 मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज रविवार दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये या ठिकाणी आरोपितांनी फिर्यादीच्या पत्नीच्या पर्समधील सोन्याचे दागिने, रोख रक्कम तसेच चोरून काढून घेतली. यामध्ये 61,500 रुपयाचा ऐवज लंपास झाला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी रमेश लक्ष्मणराव लाखिक, वय 55 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार मैदापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम जवाहर कॉलनी, नगर बीड यांच्या फिर्यादीवरून अनोळखी दोन महिलांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस हवालदार गुळवे हे करत आहेत.